Babdya, सर्वांना बोल गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. हो रे बब्या, सगळ्यांना बोल, सगळ्यांना म्हणा गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा आहे ना. हा हा, अजून नवीन वर्ष तुम्हाला सुख समृद्धीचं जावो. बोल बरं बाबा एकदा. हां आहे ना, सुख समृद्धीचं जावो बोल. हा, हे दोघं कशात नसतात असं नाहीच, प्रत्येक काम यांच्या हाताने झालंच पाहिजे. हे अरे काय करते, कडुनिंबाचा पाला खाते तो काय का? काय गरज आहे का Babdya? हा, कुठं नाही करायची गरज आहे का काय? ते कसं लोळतंय, हे की काय चाललंय. ते पोरगी साऱ्यात हुशार आहे माहिती का? हां, तुम्ही दोघं आहेत ना, दोघं डेंजर आहेत. नाही का? अरे काय अवघड केलंय. जा घेऊन तिकडे बाहेर जातो का? आला आला काम करू लागायला Babdya, आला का काम करू लागायला? हर घालतो का महाराज? हो महाराज. ए अरे गपकी, का कुठं नाही करतस? अरे शंभू कुठं खरंच आहे घाल की जर. अरे ते मागं गेले, अरे चुकून झालं बाबा.
काय झालं? काय काय म्हणाय? हा गुढी उभा राहाय की आपली. हा गुढी उभा राहायची की आता कुठं नाही केलंच का काय कारस्थान? फुलं फुलं इकडे तिकडं ते तर झाले मगाशी करून, है ना? हा है ना बाबे? हो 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 हो. ऊ ऊ ऊ ऊ ऊ मस्तीला आलंय सकाळी सकाळी. चला चल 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 चल. Babdya बाहेर जायचंय का? अरे चल बाहेर, बाहेर जायचं का? अरे चल मग, चल पटकन, चला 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 चला. मस्ती करतय नुसतं. इकडे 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 चल, इकडे आलं बघ आलं. चल बाहेर Babdya चल. ए आपलं गुढी कुठे रे? गुढी कुठे रे आपली? गुढी उभा राहिली की. ए उद्या हे बघ, हो बघ इथं ठेवली, आता बाहेर लावायची आपल्याला. ए काय रे? अयो अयो मस्तीला आहे का? मस्ती यार करतोय का बाब्या? मस्ती करतोय का? एवढ्या ए रो होय हे रजा बबी हो हो आओ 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 कसं रे? चला चल बाहेर गुढी उभा करायला. फोटो चल, फोटो काढू, चल फोटो काढू आपण, चल फोटो काढ तुझा, तुझा फोटो काढू गुढीपाशी आपण. चल चला उठा. ब्राउनीचा तुझा साऱ्यांचा फोटो काढायचा है ना? ब्राउनी तुझा पण काढू. चल उठा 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 उठा, चला गुढी गुढी उभा राहायचं. चल जा पण नको चिडचिड करू, जा.